धक्कादायक, महानगर पालिकेचे काम चालू असताना फुटली गॅस लाईन, परिसरात एकच धावपळ. नाशिक शहरातील अंबड परिसरात फडोडमळा या ठिकाणी M N G L gas कंपनीची पाईपलाईन फुटल्याची मोठी दुर्घटना घडलेली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या ड्रेनेज पाईपलाईनचे काम चालू असताना कोणत्याही पद्धतीची माहिती न देता त्या ठिकाणी खोदकाम चालू होते व हे खोदकाम होत असताना जे सी बीने मातीखालील गॅस पाईपलाईन फोडली. पाईपलाईन फुटली असता त्यातून मोठ्या प्रेशरने गॅस बाहेर पडू लागल्याने परिसरातील नागरिकांची एकच धावपळ उडाली. सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले. या ठेकेदाराने काम करतेवेळी आपल्या निष्काळजीपणाने परिसरातील नागरिकांचा जीव वेठीस धरला. नशिबाने मोठी दुर्घटना यावेळी टळली असून यावेळी घटनास्थळी M N G L gas पाईपलाईनची बचाव यंत्रणा व अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी घटनास्थळाची पाहणी केली आहे. आत्ता या फुटलेल्या पाईपलाईन दुरुस्त करण्याचे कामकाज एजन्सीमार्फत चालू आहे. मात्र या घटनेनंतर महानगरपालिका सदर ठेकेदारावर कोणती कार्यवाही करते हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे, जेणेकरून अशा चुका पुन्हा होणार नाहीत अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.